राम राम, शोभा काळे यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मैत्रिणींनो, कशा आहेत? चांगल्या आहेत ना? चांगलं राहायला पाहिजे. आणि मैत्रिणींनो, दोन तीन दिवसापासून आपला रेसिपीचा व्हिडिओ आलेला नाही आहे. माझ्या मागं ना ध थोडीशी लग्नाची धावपळ आहे, दुकानाचं पण खूप काम राहतं माझ्या मागं, सगळे कामं बघावं लागतात. एवढे कामं हँडल करून मैत्रिणींनो तर मला वेळ नाही भेटला रेसिपी टाकायला. तर आज टाकली आपली रेसिपी. काय आहे बघा, चला आपल्याला मराठवाड्यातलं स्पेशल लाल मिरची पावडरचं पिठलं बनवायचे. तर इथे एक कांदा घेतला मी, एक दोन माणसाचे पिठलं दोन माणसाचे पिठलं बनवायचे. तर एक कांदा घेतला, तिथं अर्धं टमाटं घेतलं. कांदा असा बारीक कापून घ्यायचा मैत्रिणींनो, जास्त जाड नाही कापायचा. टमाटं पण बारीक कापून घेतलं. इतकं चांगलं पिठलं होतं लाल मिरची पावडरचं, तुम्ही असं पिठलं करून बघा. आपण अगोदर मोहरी टाकले तेलात, नंतर जिरे टाकले आणि आता आपल्याला टाकायचं आहे छान मस्त कांदा. असा कांदा टाकून भाजून आपण छान मस्त परतून घ्यायचं आणि चांगला लाल लाल कांदा होऊ द्यायचा. मैत्रिणींनो, असं पिठलं तुम्ही करून बघा. आज आपली रेसिपी पिठलं आणि ज्वारीची भाकरी खूप दिवसापासून खाऊशी झालं होतं, खूप दिवस झालं बनवलं नव्हतं. आता आपण त्याच्यात टमाटर टाकलं. आता टमाट्यामुळे मैत्रिणींनो काय होईल, कढई ना थोडीशी ना लोखंडाची आहे ना तर थोडंसं काळपट होईल. आता मिरची पावडर टाकली आपण, हळद टाकली आणि थोडंसं मीठ टाकलं. तुमच्या प्रमाणे तुम्ही टाकून घेऊ शकता, पण पिठलं कसं तिखट झणझणीतच चांगलं लागतं आणि आम्हाला असंही तिखटच लागतं खूप. थोडंसं हिंग टाकलं मैत्रिणींनो. आता हे पिठलं बघा तुम्ही, इतकं भारी पिठलं होतं. तुम्ही पिठल्याची रेसिपी नसेल केली तर नक्की करा आणि ह्याच्या संग बाजरीची भाकर किंवा ज्वारीची भाकर करा, खूप चांगली लागते गरम गरम. आता पाणी सोडलं आपण, आता दुसऱ्या कढईत आपण ओतून घेणार आहे, कारण जास्त काळपट होईल ना. टमाटर टाकल्यामुळे लो लोखंडाच्या कढईत ना काळं काळं सुटतं ना, त्याचं तरी तरी काळी अशी येते लो लोह्याची, तर आपल्याला हा दुसऱ्या कढईत घेतलं. आता पिठलं हटायचं आपल्याला बघा, असं हटून घ्यायचं. असं हटलेलं पिठलं खूप भारी लागतं. आता हे आपल्याकडं रवी आहे छोटीशी, तर अशा रवीनं हटायचं, कारण यांना गाठी होत नाहीत. तुमच्याकडे जर असं असेल रवी तर बघा, हा अशी ही रवी आहे ना, या रवीने पिठलं हटायचं, गाठी होत नाहीत पिठल्याच्या. थोडंसं काळपट आलं आहे तर लोखंडाच्या कढईमुळं तर काही हरकत नाही, पण इतकं चांगलं पिठलं झालं असं वाटेल किती खावा किती नाही मैत्रिणींनो. बघा आता हे आपलं आजचं जेवण गावठी एकदम साधं सोपं ज्वारीची भाकर केली त्याच्या संग मस्त खायला गरम गरम ज्वारीची भाकर आणि पिठलं. आता पिठलं ज्वारीची भाकर, तिथं कांदा घेतला, टमाटर घेतलं, केळ घेतलं, दही घेतलं आणि थोडेसे पापड घेतले. हे असं जेवण तुम्ही करा.